ओला दुष्काळ जाहीर करून हेक्टरची मर्यादा न लावता शंभर टक्के नुकसान भरपाई द्या रविकांत तुपकर संपूर्ण बुलढाणा जिल्ह्यात कहर केलाय मेहकर सिंदखेड राजा देऊळगाव राजा लोणार चिखली या तालुक्यांमध्ये ढगपुटी सदृश पाऊस झालाय या अतिवृष्टीनं झेत जमिनीचे पिकांचे विहिरीचे अनेकांच्या घरांचे प्रचंड नुकसान झालंय त्यामुळे शासनाच्या पंचनाम्याचा गोंधळ न घालता शेतकऱ्यांना सरसकट व विना अट शंभर टक्के नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी केली आहे तुपकर यांनी आज वीस ऑगस्ट रोजी सिंदखेडा राजा व चिखली तालुक्यातील गावांमध्ये नुकसानीची पाहणी करून शेतकऱ्यांना आंदोलन उभे करू इशाराही तुपकर यांनी दिलाय ढगफुटी सदृश पावसामुळे बुलढाणा जिल्ह्यातले शेकडो गाव प्रभावित झालेले आहेत त्यामध्ये शेती पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं जमिनी खरडून गेल्या पाईपलाईनचे चे स्प्रिंकलर सेट वाहून गेले विहिरी खचून गेल्या आज मी सिनखरराजा तालुक्यातल्या शिंदी गावामध्ये आणि चिखली तालुक्यातल्या सोमठण्यासह इतर गावांमध्ये नुकसानीची पाहणी केली आणि शेतकरी पूर्ण सगळ्या बाजूने कोरमटलेला मला दिसला या शेतकऱ्यांना धीर देण्याचा प्रयत्न आम्ही केला पण सरकारच्या ज्या काही निकष आणि अटी आहेत त्यामध्ये शेतकऱ्यांना अत्यल्प मदत मिळणार आहे सरकारला एक तर आमची विनंती अशी आहे की तर पंचनाम्याचे नाटकं करू नका सरसकट नुकसान भरपाई शेतकऱ्यांना द्या आणि दोन हेक्टरची मर्यादा काढून जेवढ्या नुकसान झालं तेवढी पूर्ण नुकसान भरपाई शेतकऱ्यांना मिळाली पाहिजे अशी आमची मागणी आहे पंचवीस एकरावाल्याचं नुकसान झालंय आणि त्याला तुम्ही दोन हेक्टरची मर्यादा लावता तर शेत नहीं। त्या शेतकऱ्याला काहीच मिळणार नाही त्यामुळे शंभर टक्के नुकसान भरपाई विना अट विना शर्त दिली पाहिजे अशी आमची मागणी आहे आणि सरकारनं जर काही मान्य केलं नाही तर या सगळ्या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना घेऊन प्रचंड मोठं आंदोलन येणाऱ्या काळामध्ये उभं होईल